येत्या रविवारी हुतात्मा चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे, उद्धव यांनी म्हटलेलं आहे. मोठा भ्रष्टाचार झाल्यानं पुतळा कोसळला असं Sharad Pawar यांनी म्हटलं, तर राज्यातील सरकार करतंय काय असा सवाल Nana Patole यांनी उपस्थित केला. मालवण पुतळा प्रकरणावरून आता विरोधक टीका करायला सुरुवात केलेली आहे. विरोधकांनी सरकारवर आरोप केले आहेत. आणि दरम्यान या प्रकरणावरती Sharad Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती टोकाला पोहोचलेला आहे, कुठं भ्रष्टाचाराची भूमिका घेऊ नये याचं तारतम्यसुद्धा या सरकारमध्ये नाही. त्यामुळे शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीनं पुरी करावी म्हणूनच आम्ही तिघांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हातात घेतला.
आणि या प्रकरणावरती आता Nana Patole आणि Uddhav thackeray यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूयात.
हा पुतळा पडला कसा आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत, अगदी नाव घेऊन बोलायचं तर केसरकर, ते सुद्धा जे बोलतायत की काही वाईट घडलं तर त्यातनं चांगलं घडेल कदाचित, म्हणजे हे संपूर्ण संतापजनक आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या रविवारी म्हणजे 1 तारखेला दुपारी 11च्या सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्ष झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे. ह्या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निर्ढावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत. आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल, मी आहे तिथे, पवार साहेब असतील, Nana Patole असतील, तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील.
आज हमारी बच्चियां सुरक्षित नहीं, स्कूल में नहीं, और इन लोगों ने एक नया जीआर निकाल रहे कि 7 बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे नहीं. क्या यानी क्या हो रहा है महाराष्ट्र में? अगर छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में हमारी महिलाएं, हमारी बहनें, हमारी बच्चियां अगर सुरक्षित नहीं है, और ये सरकार के गलतियों के वजह से, सरकार की गलत नीतियों की वजह से, और विशेष करके जो डीजी रैंक की अधिकारी इनने रश्मि शुक्ला को बिठाया है, वो अधिकारी का कोई उसको वो पोस्ट के ऊपर बिठाया है तो उसके कौन से आधार पर उसको बिठाया, क्यों एक्सटेंशन 2 साल का दिया?